जो कोणी हा व्हिडिओ बघत असतील माझ्या मैत्रिणी, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. त्यांचं खूप जास्त पोट वाढलेले, काही केल्या कमी होत नाहीये. खूप सारे एक्सरसाइज ट्राय केलेले आहेत पण काही पोट कमी होत नाही. अगदी परफेक्ट आणि पूर्ण पोटावरती वजन जाणाऱ्या, फायदा करणाऱ्या, इफेक्ट करणाऱ्या ह्या एक्सरसाइज आहेत. तर तुम्ही नक्कीच हा व्हिडिओ बघा आणि एक महिनाभर 15 दिवस तुम्ही रोज जर ह्या एक्सरसाइज 2 टाईम केल्या ना, तुम्हाला स्वतःला वाटेल की माझं पोट इकडनं इकडनं पूर्ण कमी होत चाललेलं आहे. तर अजून उत्साह येणार एक्सरसाइज करण्यासाठी. तर कोणत्या एक्सरसाइज आहेत त्या आपण बघूया. 2 टाईम कधी करायच्या, तर तुम्ही सकाळी खाली पोटाने करायच्या, संध्याकाळी झोपायला जायच्या अगोदर 2 तासांनी अगोदर करायच्या. खूपच जास्त पोट वाढलेलं आहे, थोडंसं गरम पाणी पिण्याची हॅबिट ठेवायची, त्याच्याने देखील आपलं पोट कमी होण्यासाठी मदत होते. किंवा त्याच्यामध्ये तुम्ही जिरं पाणी ॲड करू शकता, बडीशेपचं पाणी ॲड करू शकता, मेथीचे दाण्यांचं पाणी ॲड करू शकता, दालचिनीचं पाणी देखील ॲड करू शकता. खूप सारे असे वेगवेगळे ड्रिंक घेतल्याने देखील आपलं पोट आहे आणि एक्सरसाइज करतोय तर आपलं पोट आहे ना ते कमी होतं. तर कोणते एक्सरसाइज, चला पटकन बघूया नाही का व्हिडिओमध्ये. पहिले थोडंसं मॅट सरकवून घेते. आपल्याला करायचे आहे झोपल्या झोपल्या फक्त ह्या एक्सरसाइज खूप फायदा करणाऱ्या आहेत. 3, 4 ते 5 एक्सरसाइज आहेत पण पूर्ण आपल्या पोटासाठी आहेत. सर्वप्रथम आपल्याला अशा पद्धतीने झोपायचं आहे. असं आपण झोपलेलो आहे, एक मोठा श्वास घेतलेला आहे. आता श्वास रोखून ठेवला आहे मी. आता पाय हळूहळू मी जवळ घेतलेले आहे अशा पद्धतीने. आपले हात आहे, आता करायचं काय, पूर्ण आपल्या पायावरती आणि आपल्या मानेवरती आणि डोक्यावरती आपलं शरीर उचलायचं आहे आणि श्वास घेतलेला होता तो श्वास आपल्याला हळूहळू आता तोंडाने सोडायचा आहे अशा पद्धतीने. आता इथे आपल्याला काउंट करायचं आहे. सुरुवातीला तुम्हाला जमणारच नाहीये तर तुम्ही 5 वेळेस काउंट करू शकता. पोटाचा घेर खूप जास्त आहे, शरीराचं वजन खूप जास्त आहे तर जमणार नाही जास्त वेळेस काउंट करायला, तर तुम्ही 5 वेळेस करू शकता. थोडं होत असेल तर 10 वेळेस करू शकता, नाहीतर तुम्ही 20 वेळेस करू शकता अशा पद्धतीने. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20. आता ह्या एक्सरसाइजनी काय होणार आहे माहिती आहे? अजून एक फायदा आहे आपला. ह्या एक्सरसाइज जर तुम्ही 10 काउंट केले, म्हणजे 10 वेळेस केल्या 20-20 काउंट करून, तर आपला पोट कमरेचा जर त्रास आहे ना, कंबर दुखण्याचा, तो तुम्हाला हप्त्याभरातच वाटेल की ह्या एक्सरसाइजने माझी कंबर दुखण्याचा त्रास एकदम गायब झालेला आहे. खरंच सांगते, हा माझा स्वतःचा अनुभव आहे.
खूप असे त्रास होतो आपल्याला, म्हणून आपण अशा एक्सरसाइज केल्या की खूप जास्त फायदा करतात. परत 1, 2, 3, 4, 5. तर नक्कीच तुम्हाला इथे काउंट करायचं आहे आणि अशा पद्धतीने होल्ड करून ठेवायचं आहे, लॉक करायचं आहे आपल्या पोटाला, पायाला आणि ते आपल्याला मनातल्या मनात काउंट करायचं आहे. मोठा श्वास घेतलेला होता, आता परत इथे ब्रिथिंग करायची, श्वास सोडायचा आहे तोंडाने नाकाने घेतलेल्यानंतर. आणि ही एक्सरसाइज कंबर दुखण्यासाठी देखील आणि पोटाचा घेर कमी करण्यासाठी देखील खूप जास्त फायदा करते. अशा पद्धतीने आपल्याला आता रिलीज व्हायचं आहे. पाय लांबून दिलेले आहेत, आता हात वरती नेलेले आहेत अशा पद्धतीने. एक असं जमणारच नाही, पोट खूप वाढलेलं आहे, तर काय करायचं आहे, जेवढं होईल तेवढं. एक असं जमलंच नाही आहे तर काय करायचं आहे, परत सांगते, जेवढं होईल तेवढं आपल्याला आपला हात आणि आपला हा क्रॉसवाला पाय, जर हा हात घेतलाय तर डावा पाय घ्यायचा, उजवा हात घ्यायचा आणि इथे आपल्या पोटावरती खूप जास्त आपल्याला दाब निर्माण करायचा आहे. आता हा दोन्ही हात वरती नेलेले आहेत. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. एवढं जरी केल्याने आपल्या मांड्या पण कमी होतात आणि आपल्या पोटावरती खूप जास्त दाब निर्माण होतो. आता आपल्याला करायची नेक्स्ट तिसरी एक्सरसाइज. तर हात आपल्याला असे लॉक करून घ्यायचे आहेत आणि हात घालायचे आपल्याला आपल्या मानाखाली, किंवा तुम्ही इथे पण घालू शकता, इथे घातले तर आपल्याला कम्फर्टेबल राहणार आहे. आता काय करायचं आहे, पायामध्ये थोडासा गॅप ठेवायचा. पायामध्ये गॅप झाल्याच्या नंतर मोठा आपल्या नाकाने श्वास घ्यायचा आहे आणि आपल्याला आपलं पोट आतमध्ये ठेवायचं आहे. इथे टच केल्याच्या नंतर श्वास सोडायचा आहे तोंडाने. 1, 2, 3, 4, 5, 6, 7. आपल्याला हा भाग आपल्याकडं वाकवायचा आहे अशा पद्धतीने. जर तुमच्याकडनं आता खूप मोठं पोट आहे तर होत नाही आहे, पण इथे इनहेल एक्सेलचं लक्षातच ठेवायचं, त्याच्याने देखील आपल्या पोटावरती जास्त दाब निर्माण होतो, आपलं पोट कमी होतं. तर आता तुमच्याकडनं होत नाही आहे तर तुम्ही कसं करू शकता, पूर्ण एवढं टच नाही होत आहे तर काय करायचं, तुम्ही एवढं आणि मान पण तुमची उचलत नाही, खूप भारी शरीर आहे, तर काय करायचं, 1, हळूहळू करा, काही हरकत नाही. 2 3 4, जेवढं पण वाकता येईल ना तेवढं वाकत जायचं. तुम्ही 2-4 दिवसातच तुमचं इथपर्यंत असा हात टच होणार आहे. तर असा हात टच झाला की समजून जायचं की आपलं पोट आता कमी होत चाललेलं आहे. आता आपल्याला करायचे पुशअप. आपल्याला करायचे आता पुशअप. तर कसे करायचे ते दाखवते. आता खूप जास्त वजन आहे, तुमच्याकडनं होत नाहीये, तर आपण कसे पुशअप करायचे ते दाखवते. आपण असं पुढे आलेलो आहे, आपले हे पाय असे लॉक केलेले आहेत अशा पद्धतीने, आणि हातामध्ये थोडासा गॅप ठेवलेला आहे इतका, म्हणजे आपल्या मॅटपासून थोडंसं एवढं अंतर. तर आता काय करायचंय, पाय असे लॉक केलेले आहेत आपण. हे आपल्या पूर्ण बॉडीसाठी खूप जास्त फायदा करणारी एक्सरसाइज आहे आणि आपलं पोट देखील याच्याने कमी होणार आहे. आता हात असं केलेलं आहे, 1 2 3 4 5 6 7 8 9 10. आता सुरुवातीला झालंच नाहीये तर तुम्ही 5 करू शकता, 10 करू शकता, 20 करू शकता. तुमच्याकडनं होत असेल तर तुम्ही 50-100 पर्यंत तरी हे पुशअप करू शकता. एवढे होणार नाही आहे माहिती आहे मला, तर प्रयत्न करत राहायचा. 5 पासून सुरुवात करायची, 10 होतील, 15 होतील, 20 होतील, एवढे तुमच्याकडनं आरामात होऊ शकतात. जेव्हा शरीर हलकं झालं तर जास्त मग होऊ शकतं. आता आपल्याला करायची नेक्स्ट एक्सरसाइज, ती कोणती आहे? तर अशा पद्धतीने आपण इथे आलेलो आहे परत, आणि हात इथे होते ना, आता काय करायचंय, असं वरती जायचंय, श्वास सोडत आपल्याला हळूच अशा पद्धतीने इथे खाली यायचंय आणि पाय आपल्याला इथे लॉक करून घ्यायचे आहेत. हा भाग आपल्याला पाठीपासून आपल्याला आपला हा भाग वाकवायचा आहे पोटापासून ते डोक्यापर्यंत, आणि इथे आपल्याला काउंट करायचं आहे अशा पद्धतीने. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. रिलीज. परत हळूच खाली यायचा, परत इथे तसंच करायचं. 1 2 3 4 5 6 7 8 9 10.
रिलीज व्हायचं आहे. खूप जास्त आपल्या पोटावर दाब निर्माण होतो, कंबर दुखणीचा त्रास ना तो देखील खूप कमी होतो ह्या एक्सरसाइजनी. पहिली जी दाखवलेली ती एक्सरसाइज, ही जी दाखवलेली ती एक्सरसाइज, त्या नंबरला जी दाखवलेली पुशअप केले आपण ती एक्सरसाइज बघितली, त्याच्याने आपल्या ह्या भाग देखील आपला जो चावतो दुखतो ना पोटऱ्यांचा तो देखील आपला कमी होतो. आता एक लास्ट आणि खूप फायदा करणारी आपल्या पोटासाठी ती एक्सरसाइज कोणती आहे, काहीच करायचं नाही, खूप इझी आहे, फक्त आपल्याला परफेक्ट करायची आहे. अशा पद्धतीने आपण आहोत, पुढे गेलोय, हात आपल्याला अशी ठेवायची आणि एक मोठा इथे श्वास घ्यायचा आहे नाकाने. आता इथे आपल्याला हात लॉक करायचे, पाय इथे लॉक करायचे आणि काय करायचं, श्वास सोडत आपल्याला इथे होल्ड करायचं आहे आपलं पायावरती आणि आपल्या हातावरती आपलं पूर्ण शरीर. आणि इथे आपल्याला काउंट करायचे आहे 1 2 3 4 5 6 7 8 9 10 आणि रिलीज व्हायचं आहे. आता हे तुम्हाला किती वेळेस करायचं आहे, हे लास्टची एक्सरसाइज दाखवली ही तुम्हाला 10 वेळेसच करायची. पूर्ण शरीराचं वजन खूप जास्त असतं, होणार नाही 10 वेळेस काउंट करून पण होल्ड आपण करू शकणार नाही. तर तुम्ही 2 3, 2 3 तर नाही पण 5पर्यंत एक होल्ड करायचा आहे आणि नंतर याची क्वांटिटी वाढवत जायची जेव्हा शरीर हलकं वाटायला लागलं तेव्हा. खूप जास्त फायदा करणाऱ्या ह्या एक्सरसाइज आहेत. एवढ्याच एक्सरसाइज तुम्ही करा, तुमचा पोटाचा घेर किती पण मोठा असू द्या, गॅरंटीने सांगते, 100% गॅरंटीने सांगते की अगदी एका हप्त्यामध्ये तुम्हाला रिझल्ट भेटणारच भेटणार. फक्त ह्या एक्सरसाइज तुम्ही कंटिन्यू 2 टाईम करायचे आहेत, तर नक्कीच करून बघा. थोडंसं खाण्यावरती कंट्रोल देखील करा, गरम पाणी जास्त पिया. मीन्स जेव्हा तुम्ही एक्सरसाइज दिवसातनं 3 टाईम तरी गरम पाणी पिल्याने पण आपला पोटाचा घेर कमी होण्यासाठी आपल्याला मदत होते. तर कशा वाटल्या ह्या एक्सरसाइज आणि टिप्स देखील तर सांगायला विसरू नका कमेंटमध्ये. भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. एक लाईक करायला तर अजिबातच विसरू नका.